नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये हा अर्णव आता सर्वांसमोर सांगून टाकतो की माझी ईश्वरी मैत्रीण आहे. त्यावर आता मामी बोलतात की अरे अर्णव, तुला माहीत नाही आहे, ती ईश्वरी जी मुलगी आहे ना ती चांगली नाही आहे. अरे पैशाच्या पाठीमागे आजकाल मुली पळतात, तुला कळत कसं नाही? तेवढ्यात आता मामा बोलतात की नाही नाही, ती मुलगी तशी नाही आहे. आता आकाश लगेच या आपल्या भावाकडे बघत असतो तर अर्णव बोलतो की ती या मुलीला मी चांगलं ओळखतो आणि मी बिझनेसमध्ये खूप दिवसांपासून आहे. कोण कसं वागतं कोण कसं वागतं हे मला चांगलं कळतंय. ती मुलगी पैशांच्या मागे पळणारी नाही आहे असं पण इकडे हा अर्णव आता आजीसमोर अगदी बजावून सांगतो. तेवढ्यामध्ये इकडे आजी ज्या आहेत, आजी बोलतात की लावण्यास तुझ्यासारखी अगदी योग्य आहे, समजलंस का तुला? तू त्या मुलीचं पुन्हा माझ्यासमोर नावसुद्धा काढायचे नाही असं आजी ह्या अर्णवला सांगतात. इथून पुढे बाद झाली तुझी नाटकं, आता हा माझा निर्णय असेल, समजलंस का? असं आजी जेव्हा अर्णवला बोलतात तेव्हा अंजली मात्र खूप टेन्शनमध्ये येते. जे काही तुझ्या लग्नाच्या बाबतीत ठरवायचं ना ते मी ठरवणार, समजलंस का? त्यावर आता अर्णव बोलतो की आजी, तू काही जरी ठरवलं ना तरी मी ते ॲक्सेप्ट करणार नाही आहे असं जेव्हा आता अर्णव आजीला बोलतो तेव्हा मात्र लावण्य आणि राकेशला खूप मोठा धक्का बसतो. इकडे अर्णव बोलतो की निर्णय हा माझा आहे, शेवटी लाईफ ही माझी आहे आजी, समजलंस का? असं अर्णव बोलल्यामुळे आता ह्या राकेशच्या आणि ह्या मामींच्या पायाखालची जमीन सरकते. आकाश पण खूप खुश होतो. त्यानंतर आता आजी ज्या आहेत त्या अर्णवकडे बघतात. अर्णव इतका काही चिडलेला असतो आणि लगेच तो रागामध्ये निघून जातो. आता इकडे आजी अगदी रडकुंडीला येतात. आजी लगेच बोलतात की जाऊ दे मला माझ्या रूममध्ये. इकडे मामा लगेच अंजलीला तेवढ्यात बोलतात की अगदी माझ्या मनासारखं झालं बरं का, बेस्ट. आता ही लावण्य जी आहे ती आपल्या डोक्याला हात लावते. त्यानंतर इकडे मामी ज्या आहेत त्या लावण्याकडे बघतात. आता हे मामा जे आहेत ते बोलतात की मला थोडेसे पोहे दिले तर बरे होईल, खूप आवडलेत बरं का मला पोहे, असं पण मामा बोलत असतात. तेवढ्यामध्ये ही वल्लरी जी आहे ती खूप रागाने या मामांकडे बघते. अंजली आणि आकाश दोघे एकमेकांकडे बघतात. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी जी आहे ती तयार होऊन इकडे ऑफिसला निघालेली असते. ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई, डब्बा दे माझा, मला जायचं आहे ऑफिसला. तेवढ्यामध्ये सुप्रिया लगेच आता बोलते की घे हा डब्बा, चल. आता काय बाबांचा राग गेला म्हटल्यावर खुश झाली वाटतं. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बोलते की आई हो ना, आज माझ्या क्लाउड किचनला ऑर्डर मिळायला हवी गं. तर सुप्रिया बोलते की तुझा गणू बाप्पा तुझ्यासोबत असला ना सर्व काही ठीक होऊन जाईल बघ. तर इकडे ईश्वरी लगेच गणू बाप्पाचं दर्शन घेते आणि ह्या सुप्रियासमोर बोलते की तेवढ्यात आता नम्रता तिथे येते. नम्रता ईश्वरीला बोलते की अगं तू आता मेकअप करून जायला पाहिजे, तू सेलिब्रिटी होणार आहे. अगं सकाळी जी काही रील अपलोड केली होती ना तिला काही तासामध्ये इतके काही व्ह्यू आलेत बघ हे इशू. असं पण इकडे ही नम्रता त्या मोबाईलमध्ये जो काही इशूचा व्हिडिओ टाकलेला असतो त्याला किती व्ह्यूज आलेले असतात हे बघत असते. ईश्वरी बोलते की वाव, किती व्ह्यूज आलेत खरोखर.
त्यानंतर ईश्वरी ही त्या व्हिडिओमध्ये बोललेली असते की इथून पुढे ही ईश्वरी देसाई तुमच्या मनात नाही तर घरात, असं पण इकडे ईश्वरी आता त्या व्हिडिओमध्ये बोललेली असते आणि हे सर्व त्या व्हिडिओमधून ही ईश्वरी ऐकत असते. सुप्रियाला पण हा व्हिडिओ खूप आवडतो. सुप्रिया बोलते की आता लोकांना कळायला सुद्धा थोडा वेळ लागेल ना, एवढं लवकरात लवकर कसं होऊन जाईल. तेवढ्यामध्ये आता नम्रता लगेच बोलते की हे बघ इशू, इथे ऑर्डर आली पहिली, आणि खरोखर ऑर्डर आलेली असते. ईश्वरी आता खूप खुश होते आणि लगेच नाचू लागते. तेवढ्यामध्ये इकडे सुप्रिया बोलते की किती खुश झाली माझी इशू. तेवढ्यामध्ये आता नम्रता बोलते की अर्णव सरांची आयडिया जी आहे ना खरोखर खूप मस्त आहे. अगदी चविष्ट आठवणी वाढणारी ही ईश्वरी देसाई जी आहे ना ही एकदम बढिया आहे बरं का, असं पण नम्रता ईश्वरीला बोलते. त्यावर ईश्वरी बोलते की चला आता पोह्यांची ऑर्डर आहे, मला ही वेळेवरती द्यावी लागेल. त्यावर नम्रता बोलते की तू मस्त पोह्यांना फोडणी टाक बरं का, मी मस्त कमेंट टाकेल मग. तर ईश्वरी हो असं बोलते आणि नम्रता ज्या असतात त्या दोघी एकमेकींना मिठी मारतात आणि ईश्वरी बोलते की चला निघते मी आता. तेवढ्यामध्ये सुप्रिया आणि नम्रता बोलते की हो जा पटकन. आता ही ईश्वरी पटकन तयार होऊन लगेच इकडे या क्लाउड किचनकडे निघते. सुप्रिया बोलते की किती गोड मुली आहेत माझ्या, एकदा सासरी गेल्या ना तर मला करमणार नाही, असं म्हणत सुप्रिया ही आपल्या मनाशी बोलत असते. अर्णव जो आहे तो आपल्या गाडीजवळ येऊन उभा राहिलेला असतो. त्याला आजीच्या सर्व काही बोलणे आठवत असतं, कारण आजी बोललेली असते की तुझ्या लग्नाच्या बाबतीत जो काही निर्णय घ्यायचा आहे तो मी घेणार, त्यामुळे तू अजिबात कसलाच निर्णय घ्यायचा नाही, हे आजीचं बोलणं अर्णवला आठवत असतं. आणि अर्णव लगेच आता खिशातून मोबाईल काढतो आणि ईश्वरीला कॉल करत असतो, कारण ईश्वरीचे मिस कॉल आलेले असतात. का आता ईश्वरी ही पोहे बनवत असते. ईश्वरी बोलते की कुणाचा फोन आहे कुणास ठाऊक, नेमकं मला पोहे बनवायचे आहेत. आता ईश्वरी ही फोन उचलायला तयार नसते, कारण ती पोहे करण्यामध्ये बिझी असते. आता अर्णवचे फोन सारखे सारखे येऊ लागतात. आता ईश्वरी पटकन बोलते की मला आता बघावंच लागेल, अर्णव सर आहेत वाटतं. आता ईश्वरी लगेच बोलते की आता कसा फोन उचलावा नेमकं, माझा हात तर नीट नाही आहे. तेवढ्यामध्ये एक फडकं घेऊन आता हात स्वच्छ करून आता ईश्वरी ही या अर्णवला एक SMS type करते की सर मला एक ऑर्डर आलेली आहे, तेवढी ऑर्डर मी पूर्ण करते आणि मग तुम्हाला कॉल करते, असा SMS ईश्वरीने अर्णवला पाठवलेला असतो. आता अर्णव तो SMS बघू लागतो. अर्णव जो आहे तो आपल्या गाडीमध्ये बसतो. गाडीमध्ये बसल्यानंतर सुद्धा अर्णवला ते आजीचंच बोलणं आठवत असतं आणि त्याला खूप वाईट वाटत असतं, कारण त्याला ईश्वरीशीच लग्न करायचं असतं. तेवढ्यामध्ये लावण्य जी आहे ती गाडीमध्ये येऊन बसते. गाडीमध्ये येऊन बसल्यानंतर आता या अर्णवच्या मोबाईलवरती ईश्वरीने जो काही SMS पाठवलेला असतो तो लावण्य हातात घेऊन बघू लागते आणि वाचू लागते. आता लावण्य ही अर्णवला लगेच बोलते की मेसेज ओपन होता म्हणून वाचला, काय तर काय मेसेज पाठवला की सर मी बिझी आहे आणि नंतर कॉल करते, असं लावण्यही अर्णवला बोलते. तुला जे काही बोललं ना त्यामुळे तो डिस्टर्ब असतील मला माहीत आहे. डिस्टर्ब असल्यानंतर त्या मुलीची तुला बोलावं वाटतं हे पण माहीत आहे मला, असं पण लावण्यही अर्णवला बोलत असते.
तर आता लावण्या जेव्हा या अर्णवला बोलत असते तेव्हा अर्णव या लावण्याला बोलतो की हे सर्व बोलून तुला नेमकं काय प्रूफ करायचं आहे? तर आता लावण्या लगेच बोलते की तू तिच्यावर प्रेम करायला लागलास का AIR? तर अर्णव आता या लावण्याकडे बघतो की ह्या सर्व गोष्टींपासून तू जेवढी लांब राहशील ना तेवढं खूप चांगलं असेल, असं पण अर्णव जो आहे तो लावण्याला बोलत असतो. त्यावर आता लावण्या बोलते की अरे मी आपल्या दोघं एकत्र कसे येतील हे माझ्या डोक्यात आहे आणि तू मला फक्त बाजूला करण्याचा प्रयत्न करतोय, असं पण लावण्य ही अर्णवला बोलते. अरे तुला मी आवडावं म्हणून मी काय नाही केलं तुझ्यासाठी सांग ना. अरे मी तुझ्यासाठी नेहमी धडपडते. अरे किचनमध्ये मी अजून माझ्या पाऊलसुद्धा ठेवलं नाही आणि तुझ्या ह्या घरात मी स्वयंपाकसुद्धा शिकले का तर तू माझ्याशी लग्न करावं म्हणून. अजून काय करू मी तुझ्यासाठी? पूजा अर्चा सर्व काही टिपिकल कामे केली. तुझ्या मनात राहून मी हे सर्व कशासाठी करते आणि तू ढुंकूनसुद्धा बघत नाही माझ्याकडे. या मिडल क्लास मुलीमध्ये नेमकं काय आहे असं मला तेच समजत नाही आहे, असं लावण्यही अर्णवला बोलत असते आणि जो आहे तो काहीच बोलायला तयार नसतो. त्यावेळी इकडे अर्णव लगेच आता बोलतो की हे बघ लावण्या, तू तिच्यासारखी नाही बनू शकत कधीच. लावण्या, ईश्वरी खूप वेगळी मुलगी आहे आणि तू खूप वेगळी मुलगी आहे आणि मी तुमची दोघींची कधीच बरोबरी करू शकत नाही, असं पण अर्णव स्पष्टपणे लावण्याला सांगून टाकतो. तिच्यासारखं मन जे आहे ना ते कधीच तुझं बनू शकत नाही, समजलंस का? असं जेव्हा अर्णव आता लावण्याला बोलतो तर लावण्याच्या पायाखालची जमीन सरकते. तर आता लावण्या पुन्हा अर्णवला बोलते की AIR, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. अर्णव लगेच बोलतो की मी हे खूप वेळ ऐकलं तुझ्याकडून, परंतु तुला एकदाच सांगतो की माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे आणि मी तुझ्यावर कधी प्रेम पण करू शकत नाही. प्रेम ते प्रेम असतं, प्रेम हे व्हावं लागतं, असं पण इकडे हा अर्णव आता लावण्याला जेव्हा बोलतो त्यावर आता लावण्य बोलते की अरे माझं तुझ्यावर खरोखर प्रेम आहे, मी खोटं बोलत नाही AIR, तू का ऐकून घ्यायला तयार नाही आहे? तुला अजून एक विचारायचं लावण्या, तू माझे आणि या ईश्वरीचे फोटो आजीला का सेंड केले, असं पण अर्णव जेव्हा या लावण्याला विचारतो तर लावण्य बोलते की नाही नाही, मी नाही सेंड केले त्यांना फोटो ते. तर अर्णव बोलतो की काय तू खोटं का बोलतेस, एवढी कशाला घाबरतेस, मग तू जर फोटो सेंड केले नाही तर तू एवढी का घाबरतेस, असं पण अर्णव या लावण्याला बोलतो. हे जे कोणी केलं आहे ना हे जर मी शोधून काढलं ना हे काय होईल याचा अंदाज तू लावूसुद्धा शकत नाही, असं पण अर्णव हा लावण्याला बोलतो. त्यावर लावण्य बोलते की तू हे मला कशासाठी सांगतोस आणि माझ्या पर्सनल लाईफपासून दूर राहावं, कारण मी कुणाच्या पर्सनल लाईफमध्ये जात नाही, त्यांनी पण माझ्या पर्सनल लाईफची अजिबात पंचायतसुद्धा करू नये, असं पण अर्णव ह्या आपल्या ह्या लावण्याला बोलत असतो. त्यावर लावण्य मात्र आता अर्णवकडे बघत राहते. अर्णव लगेच बोलतो की हे जे कोणी केलेलं आहे ना त्याला मी तर शोधून काढणारच, परंतु जेव्हा त्याचा खरा चेहरा समोर येईल ना मग त्याची हायगई होणार नाही आहे, असं पण हा अर्णव जो आहे तो लावण्याला खूप टेन्शनमध्ये बोलत असतो आणि आता पुन्हा गाडीमध्ये जाऊन बसतो आणि लगेच सीट बेल्ट लावून आता तो तेथून निघतो. आता लावण्याला काय करावं मात्र सुचत नसतं.
ही लावण्या गाडीच्या समोरच उभी असते. आता हा अर्णव गाडीमध्ये बसून लावण्याला हॉर्न मारतो आणि लगेच आता तिथून गाडी घेऊन फास्टमध्ये निघून जातो. लावण्या ही अर्णवच्या गाडीकडेच पाठीमागून बघत राहते. उलट लावण्या जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की तू काही जरी बोलला ना तरी पण तू शेवटी माझा आहेस, तुला मी कधी ना कधी हे ॲक्सेप्ट करायलाच लावणार आहे, असं पण ही लावण्या आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता ईश्वरी जी आहे ती जी काही पोह्यांची ऑर्डर बनवलेली असते ती आता समोरच्या व्यक्तीकडे पॅकिंग करून देत असते आणि अगदी छान प्रकारे पॅकिंग करून ही ऑर्डर आता ईश्वरीने त्या व्यक्तीजवळ दिलेली असते. तेवढ्यामध्ये आता नम्रता तिथे येते. नम्रता बोलते की थांब ईशू, मी तुझा एक सुंदर असा फोटो काढते. तर अगदी सुंदर फोटो आता ईश्वरीचा आलेला असतो. ईश्वरी पण खूप खुश असते. तेवढ्यामध्ये लावण्या या ईश्वरीला बोलते की खूप मस्त दिसतेस बरं का ईशू तू. त्यावेळेस ईश्वरी बोलते की अगं कशाला फोटो काढलास ताई तू. त्यावेळेस इकडे ईश्वरीला नम्रता बोलते की अगं ही पहिली ऑर्डर होती त्यामुळे मी फोटो काढला. तर आता ईश्वरी बोलते की अगं अर्णव सरांची पहिली ऑर्डर होती आणि ही दुसरी ऑर्डर होती. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी लगेच बोलते की माझे पोहे आवडतील का गं त्यांना. तर आता नम्रता बोलते की अगं तुझ्या आवडीचे पोहे आवडणार नाही असं कधी होईल का. नम्रताला सांगते की अगं मगाशीच अर्णव सरांचा कॉल येऊन गेलाय, मला त्यांना कॉल करायचा आहे. तर आता ईश्वरी लगेच मोबाईल हातात घेते आणि इकडे अर्णवला कॉल करत असते. आता अर्णवच्या मोबाईलवरती ईश्वरीचा कॉल येतो. अर्णव इकडे घरामध्ये येतो. तेवढ्यामध्ये ही अंजली पटकन घाई घाई चिंटूजवळ येते आणि चिंटूला बोलते की चिंटू चल तू पटकन आजीला भेटायला. तर आता इकडे अर्णव लगेच बोलतो की नेमकं काय झालं आजीला. तर अंजली बोलते की तू अगोदर चल. तेवढ्यामध्ये ईश्वरीचे खूप काही कॉल अर्णवच्या मोबाईलवरती येत असतात, परंतु आता अर्णव ते फोन घ्यायला तयार नसतो. तर आता नम्रता बोलते की का नाही उचलत अर्णव सर फोन. तर ईश्वरी बोलते की सरांना राग आलाय, मी मगाशी कॉल नाही ना उचलला सरांचा, भडकूचंद अगदी भडकले बरं का, असं पण ईश्वरी ही नम्रताला बोलते आणि पुन्हा एकदा अर्णवला कॉल करत असते. तेवढ्यामध्ये आता मोबाईलवरती एक दुसरा मेसेज वाचतो आणि ऑर्डर आलेली ईश्वरीला समजतं. ईश्वरी आता खूप खुश होते आणि ईश्वरी बोलते की ऑर्डर आली अगं, ऑर्डर आली बघ. आणि नम्रता आणि ईश्वरी खूपच खुश होतात. आहे ती आता आपल्या मनाशी बोलते की मगाशी सरांचा कॉल मी उचलायला हवाच होता, सरांना माझा खूप राग आलाय वाटतं, असं पण ईश्वरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. आता सर माझ्यावर खूप रागावले आहेत, ते कधी कॉल उचलतील माझा, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलते आणि पुन्हा या अर्णवला कॉल करत असते. दुसरीकडे आता त्या ऑर्डरचे सर्व काही डिटेल जे आहे ते नम्रता लॅपटॉपवरती इकडे ह्या बघत असते. तर नम्रता बोलते की अगं लाडू बनवायचे, तू काय फोनवर बोलत बसली. तर आता ईश्वरी या नम्रताला बोलते की तू तयारीला लाग, मी आलेच. तर नम्रता आता लगेच या लाडूंच्या तयारीला लागते. ईश्वरी जी आहे, ईश्वरी आता या अर्णवला सारखा सारखा कॉल करत असते, परंतु अर्णव हा आजीजवळ बसलेला असतो, त्यामुळेच आता आजीसमोर अर्णवला कॉल उचलायला वेळ नसतो. आता इकडे मामा या आजीजवळ बसलेले असतात तेव्हा अर्णव आपल्या आजीजवळ येऊन बसतो आणि काय झालं असं विचारतो.
इतकं काय अर्जंटली बोलावून घेतलं, नेमकं काय घडलं असं? तर मामी लगेच बोलतात की घरात सध्या जे सुरू आहे ना त्यामुळे आजींना खूप त्रास होतोय. ह्या वयांमध्ये त्यांना टेन्शन नाही सहन होत, तुला का कसं कळत नाही आहे, असं पण मामी या अर्णवला सांगत असतात. तर अर्णव आता या अंजलीकडे बघतो, आपल्या आजीला बोलतो की आजी तू शांतपणे तू विचार कर, असं टेन्शन घेऊ नको, लावण्य मला आवडत नाही असं अर्णव आजीला स्पष्टपणे सांगतो. तर आजी बोलतात की ज्या गोष्टी मी हजार वेळा ऐकल्या आहेत त्या पुन्हा पुन्हा मला ऐकू नको चिंटू, तुला माझं ऐकावंच लागेल. आज मी तुझ्याशी लावण्याबद्दल नाही ईश्वरीबद्दल बोलणार आहे, ते तुला ऐकावंच लागणार आहे असं पण आजी जेव्हा आता अर्णवला बोलतात तेव्हा अंजली आणि मामा एकमेकांकडे बघतात. आजपासून तुझा ईश्वरीशी कुठलाच संबंध नाही, नो मैत्रीण नो काहीच, असं पण इकडे आजी ह्या अर्णवला जेव्हा सांगतात तेव्हा मामी खूप खुश होतात. तर अर्णवला खूप टेन्शन येतं. आता आजी लगेच बोलतात की मला तुझ्याकडून वचन हवं आहे आणि शब्द पण हवा आहे की मला त्या मुलीशी संबंध तू ठेवलेले चालणार नाही असं आजी या अर्णवला बोलत असतात. आणि आता मामी या मामांकडे बघतात. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की ईश्वरीचे बाबा जे असतात ते ईश्वरीला समोर बसवतात आणि ईश्वरीला बोलतात की तुझ्यासाठी राकेश मुलगा हा कसा वाटतो तुला? तेव्हा आता ईश्वरीचं प्रेम तर अर्णववर असतं. आता जेव्हा बाबा असं विचारतात ना, तिच्या डोळ्यातून पाणी येतं आणि ईश्वरी बोलते की बाबा तुम्ही जो फैसला घेताल तो मी मान्य करायला तयार आहे. इकडे आता अर्णव जो आहे तो आपल्या आजीला बोलतो की आजी अगं नाही बोलणार मी मिस इंदोरशी, तुझ्या शब्दासम पुढे मी जाणार नाही असं पण अर्णव जो आहे तो आपल्या आजीला बोलत असतो. आणि ती ऐकून इकडे अंजली आणि मामा हे दोघे खूपच नाराज होतात. तर दुसरीकडे आता जेव्हा ही मामी समोर असते तेव्हा ती तर खूपच खुश होते, कारण मित्रांनो तिच्या सर्व मनासारखं झालेलं असतं. तर नेमकं आता ह्या आजीने पण जो काही अर्णवकडून शब्द घेतलेला आहे आणि दुसरीकडे ईश्वरीने सुद्धा आपल्या बाबांना जो काही शब्द दिलेला आहे हे नेमकं होणार तरी काय, हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.